आपल्याला कोणी दहा रुपये दिले आणि एक किलो साखर आणायला सांगितली तर दहा रुपयात एक किलो साखर येणार नाही. जसे अपूर्ण पैशात पूर्ण माल येत नाही, तसेच कोणत्याही पिकाचे अपूर्ण ज्ञान हे त्या पिकासाठी अतिशय धोक्याचे आहे. पेरणीचे नियोजन, मल्चिंग करण्याची गरज आहे का, बेसल डोस काय भरावायचा आहे, बी कसे पेरायचे आहे, बी उगवल्यावर घ्यायची काळजी याची पूर्ण माहिती घ्यावी. खताचे नियोजन, रासायनिक खते, ऑर्गॅनिक खते, वॉटर सोल्युबल, मायक्रोन्यूट्रिएंट किती प्रमाणात सोडावे, कोणत्या स्टेजला काय वापरावे याची पूर्ण माहिती घ्यावी. पहिलीच असावी. किडींचे नियोजन, कोणत्या वेळेस कोणत्या किडीचे दुष्परिणाम येते त्याची घ्यावायची काळजी, कीड असल्यास कोणत्या फवाऱ्याने त्याचे नियोजन होईल, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पूर्ण अभ्यास करावा. विक्रीचे नियोजन, हे उत्पादन मिळाल्यावर हा माल कोणत्या बाजारपेठेत विकणार आहे, त्याला कोणत्या सीझनला भाव असतो, त्याची ठेवण क्षमता किती दिवसाची आहे, तो किती दिवसात खराब होतो याची पूर्ण माहिती घ्यावी. या पद्धतीने शेतकरी मित्रांनो, आपल्याला पूर्ण माहिती असल्यामुळे आपली धावपळ होत नाही, तर आपण सगळ्या पिकात जास्त व चांगले उत्पादन घेऊ शकतो. कोणत्याही पिकाची पूर्ण माहिती घ्यायची असल्यास खालील दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो.